माथेरानमधल्या पर्यटकांचं आकर्षण असलेल्या वीस प्रवासी वाहतूक करणाऱ्या अश्वांना विचित्र रो रोगाची लागण झाली आहे. आठवड्याभरात माथेरानमधल्या अकरा प्रवासी अश्व हे आजारानं त्रस्त झालेत आणि त्यातच पर्यटनाचा नवा हंगाम सुरू होण्यापूर्वीच हे नवं संकट आल्यानं संपूर्ण माथेरानच्या पर्यटन नगरीवरतीच चिंतेचं सावट पसरलंय. मागच्या काही दिवसांपासून ह्या अश्वांना विचित्र आजाराची लागण झाली असल्यानं हे अश्व हैराण झालेत आणि या आजारामुळे या अश्वांना अंधुक दिसतंय आणि त्यामुळे हे बिथरतायत आणि हे अश्व लाथा मारून तबेल्याचं नुकसान सुद्धा करतायत. असंच का असंच समोरचं सुद्धा त्यांना काही दिसत नसल्यानं अपघात होण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळे पर्यटकांसह अश्वपालकांसमोर नवं संकट उभं राहिलंय. महत्त्वाचं म्हणजे ह्यापूर्वी माथेरानमधल्या अश्वांना असा आजार झाला नसल्याचं इथल्या अश्वपालकांचं म्हणणं आहे. पुण्यामधल्या अश्वसेवा संस्थेनं माथेरानमधल्या घोड्यांची तपासणी सुरू केली आहे आणि त्यांच्या रक्ताचे नमुने सुद्धा घेतलेत. अहवालानंतरच ह्या विचित्र आजाराचं निदान होणार आहे. पण पशुवैद्यकीय दवाखाना कागदावरती असल्यानं माथेरानमध्ये पशुवैद्यकीय श्रेणी एक हा दवाखाना आहे, पण अजूनही तो बंद आहे. जूनपर्यंत ह्या दवाखान्यामध्ये डॉक्टर उपलब्ध होते, पण सध्या अस्वच्छता आहे. त्यामुळे ह्या आजारामुळे सुरुवातीला अश्वांचे डोळे राखाडी रंगाचे होतात, मग पिवळे होतात आणि नंतर लाल होतात. ही सगळी प्रक्रिया तीन दिवसामध्ये म्हणजे बहात्तर तासात होते. तर पुढील चार ते पाच दिवसामध्ये घोड्यांना पूर्ण दिसणं बंद होतं. त्यामुळे तबेल्यामध्येच अश्व उड्या मारणं, टापा उचलत तोडफोड करत असल्यामुळे पर्यटनाचा नवा हंगाम हा सुरू होण्यापूर्वीच हे नवं संकट ह्या ठिकाणी दिसून येत आहे.